जर खूप राग आला की ठरवतो बोलून मोकळं व्हायचं, पण डोळे बरंच काही बोलून जातात. मनातलं सगळं मनातच राहतं आणि अश्रूंना वाट करून देतात. आपली माणसं आजूबाजूला आपल्यालाच दुखवून जातात. अशाच आशयाची ही कविता, माझे अश्रू. कधी कधी डोळेच माझे खूप काही बोलतात. कधी कधी डोळेच माझे खूप काही बोलतात. लपवायचा प्रयत्न करतात अश्रू, पण धोका देऊन जातात. हळवं म्हणावं मन की मी झाले कमकुवत. हळवं म्हणावं मन की मी झाले कमकुवत. प्रश्न करते मी मलाच, पण उत्तर नाही सापडत. जेव्हा आपलेच देतात घाव, मन रडत असतं. जेव्हा आपलेच देतात घाव, मन रडत असतं. अश्रूंचा आधार घेऊन ते बाहेर पडत असतं. खूप वेळा ठरवते रडणं ही कमकुवत मनाची ओळख. खूप वेळा ठरवते रडणं ही कमकुवत मनाची ओळख. गिळून टाकायचे अश्रू आणि प्रतिकार करत राहायचं अचूक. पण सावरते रागाला, पण सावरते रागाला आणि स्वतःची घालते समजूत. कितीही झालं तरी आपलेच दात आणि आपलेच ओठ. कितीही झालं तरी आपलेच दात आणि आपलेच ओठ. गिळून टाकते अश्रू, गिळून टाकते अश्रू आणि सगळं ठेवते मनात. उसनं हसू गालावर, पण रडतं मनातल्या मनात. उसनं हसू गालावर, पण रडतं मनातल्या मनात. धन्यवाद.